व्यक्ती काय बोलला पाहिजे आणि त्याच्यावर आपण काय त्याचं उत्तर दिलं पाहिजे हे महत्वाचं असतं. एखादी गोष्ट जर रिपीट होत असेल तर हे यांच्या लक्षात येते, बाई याच्याचकडून हे घेतली आहे ना, म्हणून हा आता पुन्हा बोलतो आहे. आणि हे नको व्हायला अशा प्रकारचं. आणि म्हणून वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेत असताना थोडी पुढच्या वेळेला प्रॅक्टिस करून या. याच्याही पेक्षा जास्त किमतीचे आणि चांगले बक्षीस आपण याच्यासाठी ठेवणार आहोत की ते पैसा आणि त्यातून बक्षीस देणं हे काही महत्त्वाचं नाही आहे. महत्त्वाचं हे आहे की माझ्या आईवडिलांना घरी गेल्यावर माझ्या मैत्रिणींना ते जे बक्षीस मिळतं त्या बक्षिसाचं इतकं मोठं त्यांना हे वाटतं की अरे बापरे, एवढ्या याच्यातून म्हणजे जवळपास चारशे महाविद्यालय आहे आणि आपल्या अमरावती शहरामध्ये चाळीस महाविद्यालय आहे आणि आमचे छत्तीस डिपार्टमेंट आहे. म्हणजे तुम्ही विचार करा की जवळपास अमरावतीमध्ये चाळीस हजार विद्यार्थी आहे आणि या चाळीस हजार विद्यार्थ्यांमधून तुम्ही पहिले येणार आहे. आणि म्हणून हे का घ्यावं बा, याच्यामध्ये का आपण मोठ्या हिरिरीनं भाग घेतला पाहिजे, तर अशा प्रकारच्या स्पर्धांमधून आपण तर शिकतोच आहे, पण लोकांना, आपल्या मैत्रिणींना, आपल्या मित्रांना याच्यापासून प्रेरणा मिळेल. अरे बापरे, जिजाऊचा कार्यक्रम होता, जिजाऊबद्दलची वक्तृत्व स्पर्धा होती आणि त्यातून तो बक्षीस आणलं, म्हणजे जिजाऊचे विचार काय असले पाहिजे, हा खरा त्याच्या मागचा आमचा खरा उद्देश आहे. असो, आज आपण सगळ्यांनी भाग घेतला. अशाच प्रकारचे कार्यक्रम आमचे सुरू राहतात. आपणही पुढील कार्यक्रमामध्ये भाग घ्यावा अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो.